फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई येथे जसा किरणोत्सव सोहळा होतो तशाच पद्धतीने वर्षातून दोन वेळा वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेव सातेरी मंदिरात किरणोत्सव सोहळा होतो. यावर्षी दिनांक तीन, चार व पाच मार्च या कालावधीत सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी अभूतपूर्व असा सूर्यनारायण थेट देवीच्या भेटीस येण्याचा अलौकिक सोहळा याचा अनुभव आज अनेक भक्तांनी घेतला. खास करून मुंबई, कर्नाटक या भागातून अनेक भाविक हा सोहळा आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी व हा अलौकिक सोहळा अनुभवण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. सातेरीचे मंदिर शहरातील वैभव आहे. सुमारे पाचशे वर्षापूर्वीचे हे मंदिर प्रशस्त आहे. पन्नास फूट रुंद व एकशे पन्नास फूट लांबीचे संपूर्ण जांभ्या दगडाने ते बनवण्यात आले आहे. प्राचीन वास्तुस्थापत्य शास्त्राचा अजोड नमुना म्हणून प्रसिद्ध असलेले चार ते पाच फूट रुंदीच्या भिंतींवर पूर्णपणे दगडी कमानीवर व जुन्या घाटणीच्या पण वैशिष्ट्यपूर्ण बांधकामावर उभारले आहे. दरवाजा सोडल्यास लाकडाचा वापर न करता बांधलेले पूर्ण दगडी मंदिर म्हणून कुतूहलाने या मंदिराकडे पाहिले जाते.
सव्वा सात वाजता किरणोत्सव हा कार्यक्रम आहे. मग अनायासे सकाळीच आम्ही तयारी करून इथे ह्या भेटीसाठी आलो. हा आमचं हे सुदैव आहे की यावेळेला आम्ही त्या निमित्ताने आम्हाला हे कार्यक्रम बघता आला. खरं म्हणजे ही पौरात्य कला आहे. ही स्थापत्यकला पांडवांच्या काळात हे मंदिर बांधलं असं म्हणतात. तेव्हासुद्धा आपले ती स्थापत्यकला किती पुढे गेलेली होती यावरून दिसून येतं की पर्टिक्युलर म्हणजे आपल्या जानेवारी फेब्रुवारी ह्या दरम्यान हे किरणोत्सव बरोबर देवीच्या मुखावर पडलं जातं. हे त्याच्यामुळे आपले हे प्राचीन जे शास्त्र होतं ते किती प्रगत होतं हे यावरून दिसून येतं. आम आमचं सुदैव म्हणून आम्हाला हे सर्व कार्यक्रम बघता आला आणि असंच आमच्याकडून श्री देवीची सेवा दरवर्षी होत जावो हीच आपल्या देवीची चरणी प्रार्थना आला. आणि काल आम्ही लकीली इथे संध्याकाळी आलो होतो त्यावेळेला माहिती पडली.
खूप सुंदर, खूप सुंदर अनुभव आला होता हा. आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जसा दर्शन सोहळा असतो तसाच इथे अनुभवायला मिळाला.
मनापासून आनंद, खूप छान वाटलं. शब्दातीत आहे, सांगणं मुश्किल आहे, पण छान वाटलं, मनापासून आनंद झाला. हो, आम्ही शांतादुर्गाला घेतला होता एकदा असा अनुभव. कोल्हापूरला जाता नाही आलं, म्हणजे अशा वेळी दर्शन घेता, पण इथे दर्शन घेता आलं.
हा अनुभव याच्या अगोदर पण मी हा प्रोग्राम अटेंड केलेला आहे. मी इथलाच परब, त्यावेळी माझं बालपण पण इथेच गेलं. त्यामुळे ह्या देवीचा जो काय महिमा आहे, हे जागृत देवस्थान आहे आणि सूर्यनारायण स्वतः देवीच्या भेटीला येतो, हे खरोखर लौकिक आहे. जशी अंबाबाई कोल्हापूरची तशी ती आपली सातेरी देवी. हे देवस्थान जागरूक असल्यामुळे संपूर्ण पंचक्रोशी वेंगुर्ला तालुका, इवन कर्नाटक, इकडे बेळगाववरून लोक येतात. आम्ही मी तर दर दोन महिन्याने येतच असतो आणि देवीच्या भेटीला म्हणा किंवा रामेश्वर पूर्वज ही सगळीच आप देवस्थानं आहेत, त्याचं आशीर्वाद घेण्यासाठी मी येत असतो. पण अलौकिक असा हा आज जो मला अनुभव घेता आला तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे. तर आमचं सुदैव की त्या योगाने आम्ही इथे आलो. मी आता जस्ट आठ दहा दिवसापूर्वी आलो आहे आणि आता मी आणि एक चार दिवसांनी जाणार.
तर मी आनंद नारायण परब, श्रीदेवीचा पुजारी. तर सांगू इच्छितो की दरवर्षी दोन वर्ष दोन वेळा सूर्यनारायण आपल्या देवीच्या दर्शनाला येत असतो. तर दोन तीन मार्च तीन चार मार्च रोजी असतो आणि ऑक्टोबरच्या पाच सहा सात असं दोन वेळा सूर्यकिरण होतं. त्यावेळी बरेच भाविक लोक या दर्शनासाठी येतात आणि या दर्शनाचा लाभ घेतात. हा दर्शन सोहळा म्हणजे काय, तर श्रीदेवीचं आणि सूर्यनारायणाचं प्रत्यक्ष भेट असते ती, आणि ती पाहण्यासाठी सर्व भाविकांनी गर्दी केलेली असते आणि ते दर्शन पाहण्यासाठी फार उत्सुकता लोकांना लागलेली असते. तसंच हे दर्शन घेण्यासाठी जे येतात त्यांना जे मनोमोहनाने सगळं दर्शन होतं आणि ते तृप्त होऊन आपल्या घरी जातात. आध्यात्मिक म्हणजे जे मंदिर बांधवलं त्यावेळी त्यांनी मंदिर असं बनवलं आहे की जिथून आपल्या देवीच्या मुकुटावर सूर्यकिरण कसं पडेल हे त्यांनी शास्त्राप्रमाणे शा शोधून काढले होतं आणि त्यांनी ते बनवलं आहे आणि त्याप्रमाणे सूर्यकिरण होत असतं.